नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादाच खाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. वातावरणामध्ये थोडासा बदल झालेला दिसून येतोय. हलक्याशा पावसाची शक्यता रात्रभर जाणवते, कारण ते ते चक्राकार स्थिती जी होती आता सध्या ती गुजरातच्या दिशेने पुढे सरकून निघून गेलेले समुद्रात. त्याच्या अनुषंगाने पाश बाष्पयुक्त ढगे आलेले आहेत. साधारणतः कर्नाटकामध्ये कुमटा, कारवारला बऱ्यापैकी चांगला पाऊस पडण्याची शक्यता आहे. इकडे चंद्रपूर, कापसी, गोंदियाचा काही परिसर गोंद आणि नागपूरचा पूर्व परिसरात हलक्याशा पावसाच्या सरी आहे आणि उत्तर बाजूला थोड्याशा मध्यमशा पावसाच्या सरी दिसतात रात्रीतून. अकोला, अमरावती, नागपूरचा उत्तर भाग ह्या भागातून सुद्धा बऱ्यापैकी चांगल्या पावसाच्या सऱ्या दिसून येतात. सोलापूर, कलबुर्गी, बिदर, लातूरला हलक्याशा पावसाच्या सरी आहेत. पाऊस काही मोठा होणार नाही, वातावरणात बदल झालेला आहे, परंतु पाऊस होणार सर्वत्र थोडा थोडा. दापोली, पुणे, अकलूज, सातारा, सा रत्नागिरी या भागात चांगला पाऊस आहे. अकलूज परिसरात हलकासा दिसतोय. सांगली, विजापूर भागातून सुद्धा हलकासा पाऊस वाटतोय. रत्नागिरी ते पणजी भागातून, सिंधुदुर्ग वगैरे आहे त्या भागातून मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि सुरत, नंदुरबार, बडवानी ह्या भागातून मध्यम मुसळधार पावसाची शक्यता त्या भागात बनते. जळगाव, मालेगाव, वलसाड ह्या भागात हलक्याशा पावसाची शक्यता आहे. नाशिक, पालघर, मुंबई, पुणे ह्या भागातून सुद्धा हलक्याशा पावसाची शक्यता आहे. काहीसा मध्यम सरी येतील. नगर परिसरात हलक्याशा पाऊस असण्याची शक्यता आहे. वातावरणात बदल होतोय. बऱ्याच भागात उद्याही पावसाची शक्यता जाणवते, कारण म्हणजे हे जी एफ एस मॉडेल सांगतं संपूर्ण भागात उद्या हलक्याशा पावसाची शक्यता दाखवते. कोकणपट्टीत आणि विदर्भामध्ये कोकणपट्टीत मुसळधार दाखवते आणि विदर्भामध्ये हलका मध्यम दाखवते. त्याचं कारण म्हणजे जळगाव, अकोला, अमरावती, खंडवा ह्या परिसरात साधारण कमी दाबाचं क्षेत्र भूभागावरती निर्माण होत आहे. आणि इकडे छत्रपती संभाजीनगर, लोणार ह्याही भागातून नंदुरबार परिसरात भूभागावरती साधारण कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होत आहे. त्याच्यामुळं उद्या पावसाची शक्यता आहे. गोंदिया, वाराशिवनी, वर्धा ह्या भागातून मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता जाणवते. सासूर वारुड ह्या आणि वाराशिवनी, शिवनी, धामो ह्या भागातून सुद्धा धामो ह्या भागातून सुद्धा चांगला पाऊस जाणवतो आहे. कोंडली परिसरात चांगला मध्यम ते जोरदार पाऊस आहे. नागपूर, भंडारा, उमरखेड, माकोना, वर्धाला हलक्याशा पावसाची शक्यता आहे. हलका मध्यमचा पाऊस असणार आहे.
गडचिरोली, चंद्रपूर, देसाईगंज, उमरखेड आणि ह्या भागातून सुद्धा हलका मध्यमचा पावसाची शक्यता आहे. अकोला, करंजा, यवतमाळ, अमरावती, अकोट, वर्धा, आर्वी, अचलपूर ह्या भागातून सुद्धा हलक्याशा ते काहीशा जोरदार पावसाच्या सरी आहेत. हिंगोली, उमरखेड, पुसाट, नांदेडचा निर्मल हा भाग जो आहे या भागातून हलक्याशा पावसाची शक्यता वाटते. धारणी, कोट, अचल अचलपूर, वारुड ह्या परिसरात चांगला पावसाची शक्यता आहे. धारणी, वारुड ह्या परिसरात चांगला आहे. खामगाव, अकोला, करंजा, वाशिम, लोणार, यवतमाळचा काही भाग ह्यामध्ये हलक्याशा तसेच भारी जरा सऱ्या येणारे पाऊस जरा भारी होईल असं वाटतं. जळगाव, पो पारोला ह्याही भागातून खामगाव परिसरामध्ये चांगला पाऊस दिसून येतो आहे. मालेगाव, चाळीसगाव, मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर ह्या भागातून सुद्धा सिल्लोड, जालना, छत्रपती संभाजीनगर हलकासा पावसाची शक्यता दाखवत आहे. श्रीरामपूर, अहमदनगर, पैठण आणि बीड ह्या भागातून सुद्धा हलक्याशा पावसाची शक्यता आहे. कमी जास्त म्हणजे पावसाचा जोर, वातावरण बदल झाला आहे. हलक्या सर्वत्र पाऊस आहे. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसतोय. जत, पंढरपूर, वाडूज ह्या भागात हलकासा, कराड आणि विटा वडूजला पश्चिम भागातून जरा बऱ्यापैकी चांगला पाऊस दिसतोय. आणि जेजुरी, डाहून, करमाळा, बार्शी, जामखेड ह्या भागातून हलका मध्यम पावसाची शक्यता दाखवते. मुसळधार परि पाऊस आहे तो कोकणपट्टीतून कायम आहे. सावंतवाडी ते रेवणा क परिसरात, बेळगावचा पश्चिम भाग, डा दांडेलीचा पश्चिम भागातून, कोल्हापूरचा निपाणीचा तसे सांगलीच्या पश्चिम भागातून मध्यम ते जोरदार पाऊस आहे आणि राजापूर ते रत्नागिरी ह्या परिसरात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता कायमच आहे. कराड ह्या भागात कराड विटाला सुद्धा मध्यम पावसाची म्हणजे हलक्याच्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी, राजापूरला मुसळधार दाखवत आहे. चिपळूण, गोरेगाव, साताराचा पश्चिम भाग, महाबळेश्वर घाट परिसर हा परिसर त्या भागातून सुद्धा मध्यम जोरदार पाऊस, काही ठिकाणी मुसळधार पाऊस आहे. गोरेगाव, खोपोली, पुणे, पुण्याचा पश्चिम भागातून, खेडच्या पश्चिम भागातून मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता दाखवत आहे. पुढे जाऊन पाहायला गेलं तर खोपोली, इगतपुरी, कल्याण डोंबिवली, वाडा, जिन जिन जुन्नर ह्या भागातून मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता दाखवत आहे. डाऊन, सेलवास, नाशिक, आवा, वलसाड ह्या भागातून हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. हलक्याच्या पावसाची शक्यता सर्वत्र वाट वाटते. व्हिडिओ आवडला तर लाईक करत चला आणि जर इच्छा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाईक जर करत चला व्हिडिओला. धन्यवाद.